हॅलो मैत्रिणींनो, आपण जुन्या साडीचा रियूज करणार आहोत. जर तुमच्याकडे पण जुन्या किंवा आहेराच्या साड्या असतील तर तुम्ही त्याचा रियूज करू शकता. हे पहा, ही आहे जुनी साडी. मी त्याच्यापासून खूप सुंदर अशी टिकाऊ आणि मजबूत वस्तू बनवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. दिसायला अगदी सुंदर. एका साईडने अशा छान पूर्ण बारीक बारीक मिऱ्या करून घ्यायच्या. एकसारखी साडी होईल यासाठी या काठेकडून त्या काठेपर्यंत पूर्ण असं गोल करून घ्यायचं. त्यानंतर अशी खाली ठेवून घ्यायची आणि अशी राऊंड राऊंड पूर्ण हळूवारपणे गोल गोल फिरवत, गोल गोल फिरवत फिरवत घ्यायची. एकदम इझी. ना सुई ना कट करण्याचं टेन्शन, ना सुईचं टेन्शन. टाकाऊपासून टिकाऊ, दिसायला पण अगदी सुंदर. सगळेजण विचारतील कसं बनवलं, इतकी सुंदर होतो. तुम्ही पण करून पहा. पूर्ण गोल गोल फिरवत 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 शेवटी हा शेवटचा भाग त्याच्यामध्ये असा टाकायचा, व्यवस्थित टाकायचा, पूर्ण व्यवस्थित टाकून घ्यायचा. त्यानंतर एक तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तो ब्लाऊज पीस घ्यायचा. त्याच्या सेंटरमध्ये, एकदम सेंटरमध्ये बांगडी टाकून घ्यायची. बांगडी टाकल्यानंतर त्यामध्ये रबर बँड फिट्ट असं घट्ट बांधून घ्यायचं. रबर बँड घट्ट बांधून घ्यायचं. त्यानंतर ज्या साईडनं आपण बांग <coughs> टाकली तो भाग वरी घेऊन घ्यायचा. आता आपण याची पलटी करू. हे बघा, आपण ही पलटी करून घेतलेली आहे. त्यानंतर हा साडी ठेवून घेऊ. त्यानंतर या साईडनं फोल्ड करून घ्यायची अगोदर, नंतर हा थोडं फोल्ड, नंतर हा फोल्ड, नंतर आणखीन इकडून थोडंसं फोल्ड करायचं, त्याच्यावर हा फोल्ड. त्याच्यानंतर एक सेफ्टी पिन लावून घ्यायची. ही सेफ्टी पिन टोचणार नाही, कारण ही खालच्या साईडनं आहे, वरच्या साईडनं येणार नाही, त्यासाठी ही सेफ्टी पिन टोचणार नाही. तुम्ही म्हणसाल सेफ्टी पिन लावल्यावर टोचन, पण हा काही असं काही होणार नाही, खालच्या साईडनं टोचणार नाही. बघू शकता कुशन किती सुंदर झालेलं आहे.
आपण याची आता सरळ बाजू बघू. एकदम इझी, ना शिलाईचं टेन्शन ना कट करण्याचं टेन्शन, टाकाऊपासून टिकाऊ, मग दिसायला पण सुंदर. सोफ्यावर, चेअरवर तुम्ही कुठे पण यूज करू शकता, इतकी सुंदर. जर तुम्हाला माझी आयडिया आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Please please like, share, subscribe नक्की करा. Thank you.